नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांनी आपल्याकडे असणाऱ्या गायींना हे चांगल्या पद्धती असे इम्पोर्टेड सेमेन देऊन कालवडी तयार केलेले आहेत, पण त्यांच्याकडे असणाऱ्या कालवडी या तंदुरुस्त होत नाहीत. त्यामुळे त्यांचं काय होते की वजन हे लवकर वाढत नाही आणि वजन वाढ योग्य प्रकारे नाही झाली तर ती लवकर माजावर येत नाही आणि माजावर उशीर आल्यामुळे तिला गाभण जाण्यासाठी उशीर होतो आणि आपले नुकसान होते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये अशा प्रकारच्या अशक्त झालेल्या ज्या कालवडी आहेत त्या आपण एकदम तयार करण्यासाठी आपण काय करू शकतो आणि आपण उपाय काय करावा आणि त्यांचे आहाराचे नियोजन कसे करावे याची माहिती तुम्हाला मी देणार आहे मित्रांनो. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. मित्रांनो, आपल्याकडे असणारी कालवड जर खराब होत असेल, अशक्त होत असेल तर आपण कोणत्याही एका औषधाने त्या कालवडीचे हे डिवर्मिंग करून घ्यावे, म्हणजे जंताचे औषध पाजून घ्यावे. कारण कालवडीची तब्येत खराब होण्यामागे, ती आपल्याला विद्रूप दिसण्यामागे ऐंशी टक्के हे कारण हे तिच्या पोटात जंत असणे हे असू शकते. त्यामुळे अशा कालवडीचे अल्बोमार किंवा इतर कोणत्याही औषधाने चांगल्या प्रकारे आपण डिवर्मिंग करून घ्यावे आणि त्यानंतर त्या कालवडीला कोणत्याही एका ब्रँडेड कंपनीच्या लिव्हर टॉनिक आपल्याला द्यायचं आहे. आता हे डिवर्मिंग केल्यानंतर सलग कमीत कमी सहा ते दहा दिवस तर आपल्याला देणे आवश्यक असते मित्रांनो. तुम्ही ब्रुटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर अतिशय चांगल्या प्रकारे याचा फरक तुम्हाला बघायला मिळेल. आता मी या ठिकाणी ब्रुटॉन या औषधाचं नाव घेण्याचे कारण म्हणजे हे तुम्हाला अगदी सहज कुठल्याही मेडिकलमध्ये, अगदी लहानातल्या लहान खेडेगावामध्ये सुद्धा सुद्धा तुम्हाला एकदम सहज उपलब्ध होईल. तुम्हाला इतर कोणत्याही लिव्हर टॉनिकची जर उपलब्ध झाली तर ते तुम्ही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही म्हणाल की या साध्या नॉर्मल गोष्टी आहेत, या आम्हाला माहीत आहेत, पण आता याच्यानंतर कशा प्रकारे आपण नियोजन करायचे ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुमच्याकडे असणारी कालवड जर तीन महिन्यापेक्षा मोठी असेल तर अशा कालवडीला जे हिरवी वैरण आहे ही जी आपण देत असतो ना, देत असलेल्या आहारापैकी पंचवीस ते पन्नास टक्के हिरवी वैरण दिली पाहिजे.
त्यानंतर या हिरव्या वैरणीबरोबर वाळलेला चारासुद्धा पंचवीस ते तीस टक्के देणे अतिशय आवश्यक असते. अशा प्रकारे चाऱ्याचे नियोजन आपण करायला पाहिजे. आणि याच्यानंतर एकदम महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कालवड जर सहा महिन्यापेक्षा लहान म्हणजे सहा महिन्यापेक्षा कमी वयाची असेल तर कोणत्याही कंपनीचे काप स्टार्टर तुम्ही त्या कालवडीला दिले पाहिजे. आता हे काप स्टार्टर वयाप्रमाणे असते, म्हणजे आप कंपनीचा डोस जसा असेल, एखाद्या कंपनीचा तुम्ही जर काप स्टार्टर वापरत असाल तर त्याचा डोस कसा असेल त्याप्रमाणे तुम्ही देणे आवश्यक आहे. त्याचबरोबर समजा आता आपण काय करतो की एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की एक किलो एका दिवसाला हे जे काप स्टार्टर देत असाल तर आपण काय करायचे की आपली कालवड खराब असेल तर ते काप स्टार्टर फक्त पाचशे ग्रॅम एवढेच द्यायचे आणि त्या पाचशे ग्रॅम काप स्टार्टरबरोबर पाचशे ग्रॅम शेंगपेंड देण्यास सुरुवात करावी. आणि ही शेंगपेंड दिल्याने कालवडीची जी आहे एनर्जी एकदम वाढत असते आणि चांगल्या प्रकारे तिची वाढ होत असते. पशुपालक मित्रांनो, तुमची कालवड अशक्त असेल आणि तुम्हाला तिचे वजन एकदम लवकरात लवकर जर वाढवायचं असेल तर मी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्यामध्ये आणखीन एक घटक तुम्हाला ॲड करायचा आहे आणि तो म्हणजे सोयाबीन हा घटक. मित्रांनो, शेंगपेंड व सोयाबीन या गोष्टी तुम्हाला जर जरा काय होणार आहे की खर्चिक पडणार आहेत, पण कालवडी तुमची तयार करण्यासाठी तुम्हाला याचा वापर खूप फायद्याचा ठरणार आहे. आता हे सोयाबीन कसे द्यायचे तुम्हाला सांगतो. तुमची कालवड सहा महिन्यापेक्षा मोठी असेल आणि एक वर्षापेक्षा लहान असेल तर अशा कालवडीला दररोज तीनशे ग्रॅम सोयाबीन दिले पाहिजे आणि हे देण्याची पद्धत तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, खराब झालेल्या कालवडीला लवकर तयार करण्यासाठी तुम्ही जे सोयाबीन देता ते सोयाबीन पाच ते सहा तास हे भिजत ठेवले पाहिजे देण्या अगोदर आणि नंतर त्या कालवडीला खाण्यास द्यावे. यानं काय होत असते की ते जे आहे ते कालवडीला चांगल्या प्रकारे पचन होते आणि शेणावाटे ते बाहेर फेकले जात नाही, त्यामुळे त्याच्यातील सर्व घटके कालवडीच्या अंगी लागतात. पालक मित्रांनो, आपण सोयाबीन हे सहा महिन्यापेक्षा मोठ्या कालवडीलाच द्यायचे आहे, नाहीतर तयार आपली लग लवकर कालवड करायची म्हणून एक ते सहा महिन्यापर्यंतच्या कालवडीला तुम्ही द्याल तर काय होते की ते पचण्यास त्यांना जड असते, त्यामुळे त्यांचे पोट फुगणे, पातळ जुलाब लागणे असे प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणून शक्यतो सहा महिन्यापेक्षा मोठ्या कालवडीलाच याचा वापर करायचा आहे. आणि तुमची कालवड जर तीन ते सहा महिने म्हणजे दूध बंद केल्यानंतर तीन ते सहा महिने या वयोगटातील असेल तर काप स्टार्टरबरोबर शेंगपेंड देणे फायद्याचे ठरते, कारण या शेंगपेंडमध्ये चाळीस ते पन्नास टक्के प्रोटीनचे प्रमाण असते.
याने काय होते की कालवडीची वाढ ही अगदी झपाट्याने होत असते. म्हणून तुमची कालवड तीन महिन्यापेक्षा मोठी आणि सहा महिन्यापेक्षा लहान असेल तर तीनशे ग्रॅम दररोज शेंगपेंड द्यावी आणि त्याच्यासोबत तुमच्याकडे जे असलेले काप स्टार्टर आहे ते सुद्धा योग्य मात्रेमध्ये द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याकडे तीन ते सहा महिन्याची कालवड अशक्त होत असेल तर असा प्रकारे आपण उपाय करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता या सर्व गोष्टीबरोबर समजा तुम्हाला खरंच त्या कालवडीचे वजन वाढवायचं आणि एकदम स्पेशल असे जर गाय तयार करायचं असेल आणि तीन महिन्यापेक्षा लहान जर ती कालवड असेल आणि दूध पाजूनसुद्धा ती जर म्हणावी तशी तुम्हाला सुधारलेली दिसत नसेल तर अशा कालवडीला तुम्ही काय करा, दररोज दोन अंडी पाजायची. याने तुमची कालवड एकदम लवकर एकदम अंग धरते आणि तिचे वजन हे लवकर वाढते आणि तिची एनर्जीसुद्धा वाढते. आणि अंडी ही कालवडीला आपण सलग एक महिना द्यायचे. अशा प्रकारे तुमच्याकडे असणारी कालवड खराब असेल, तिचे वजन वाढवायचे असेल, वजन म्हणावं तसे वाढत नसेल तर तुम्ही या प्रकारे नियोजन करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हे जे मी सांगितलेली माहिती आहे ती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक दोस्तांनासुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना याची माहिती होईल. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.